नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये काही गोष्टी आपल्या काळजीपूर्वक लक्ष न दिल्यामुळे घडत असतात. मी सकाळचा एक प्रसंग सांगतो, सत्यकथा आहे मित्रांनो, सत्य घडलेलं प्रकरण आहे. तारीख एक एक दोन हजार सव्वीस, वार गुरुवार आणि सकाळची वेळ आहे. मित्रांनो, एक ट्रॅव्हल्स बस असते ना, ती लातूरून निघाली आणि हडपसरला एक पॅसेंजर उतरणार होता. हे घडलेली कथा आहे मित्रांनो, ही चुकी हे खोटं वगैरे किंवा काल्पनिक नाही, सत्य घडलेले आहे. हडपसरला उतरणार होता, लातूरून बसलेला होता लक्झरीमध्ये आणि त्या पेशं पॅसेंजरला त्या पॅसेंजरला झोप लागली आणि ट्रॅव्हल्समध्ये जे प्रायव्हेट गाड्या असतात ना, स्लीपर कोच, ट्रॅव्हल्समध्ये जे आतमध्ये जे मदत करणारे असतात असिस्टंट, त्यांनी आवाज दिला, परंतु ह्याला जास्त झोप लागली होती. आणि त्यांचं काय असतं, जे उठतील ते लोक, स्लीपर गाड्या असतात ना, ते उठतील ते उठतील आणि नंतर त्यांनी आवाज देऊन ह्या पॅ पॅसेंजरला झोप लागल्यामुळं हा आला काळेवाडी फाट्याला. काळेवाडी फाट्यावरून पुढे आला अजून तो पूर्ण काळेवाडीच्या बसस्टॉपला आला. मित्रांनो, घडलेली घटना आहे. अशा हे का उदाहरण सांगतोय, थोडं पुढे ऐका. आणि काळेवाडी फाट्यावरून काळेवाडीत आला आणि काळेवाडीत आल्यावर माझी भेट झाली आणि मला एक आश्चर्य वाटलं. अगोदरच त्याला पाहिल्यानंतर मला वाटलं की ह्या व्यक्तीचं काहीतरी गडबड झालेली आहे. तर त्यांना विचारलं तर ते म्हणले मला झोप लागली आणि जे तो असिस्टंट असतो बसमध्ये त्याला त्यांनी काय मला उठवलं नाही आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला आवाज दिला पण तुम्हाला झोप लागली होती. मला एक सांगायचे, त्या व्यक्तीचं आता परत त्यांनी हडपसरला जाणार होते. काळेवाडी बसस्टॉपहून काळेवाडी फाट्याला आले आणि पा काळेवाडी फाट्याहून परत ते हडपसरला, कारण हडपसरला राहायला होते. मला काय म्हणायचे मित्रांनो, आपण जीवनामध्ये सतर्क पाहिजे, नाहीतर आपण त्या बसमधल्या ॲसिस्टंटला दोष देऊन चालणार आहे का, वादविवाद करून भांडण करून चालणार आहे का? कारण कसं आहे, तो मदत करणारा माणूस आहे, त्याच्यावर पूर्णपणे दोष देऊन आपण चालणार नाही. आता इफेक्ट तर आलेला आहे, म्हणजे आपण फार पुढे गेलेलो आहे, म्हणजे आपलं वेळ पण गेला आणि पैसे पण गेले आणि मानसिक ताण आला. मला सांगायचं की अशा घटना प्रत्येकाच्या जीवनात घडतात मित्रांनो, बऱ्याच व्यक्तीच्या घडतात. म्हणजे ह्याचं कारण एकच आहे की निष्काळजीपणा, आणि आपण दुसऱ्याला दोष देऊन चालत नाही ना, म्हणजे दुसऱ्याला दोष देऊन प्रश्न मिटत नाही. जे परिणाम आले ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागतं, त्याच्यापासून नुकसान सहन करावं लागतं. मित्रांनो, त्या व्यक्तीला काळेवाडी बसस्टॉपहून काळेवाडी फाट्याला आला आणि काळेवाडी फाट्याहून परत हडपसरला गेला. म्हणजे आणि मला सांगितलं की त्यांनी त्या व्यक्तीने मला उठवलंच नाही आणि त्या व्यक्तीला बोलल्यानंतर ते व्यक्ती म्हणला की आम्ही तुम्हाला आवाज दिला, तुम्ही उठले नाहीत. म्हणजे असे आरोप प्रत्यारोप एकमेकावर टाकून काय उपयोग होतो का मला सांगा. मला एक म्हणायचे की तुम्हाला तुमची बी जिम्मेदारी आहे ना, जसं समोरचा माणूस फक्त मदत करणार आहे, जसं हॉस्पिटलमध्ये डॉक्टर मदत करणार आहे, तो गॅरंटेड ट्रीटमेंट नसते. किंवा शाळा कॉलेजमध्ये मुलाला ॲडमिशन घेतलं, चांगल्या कोचिंग क्लासला ट्र आपण ॲडमिशन घेतलं, चांगल्या कॉलेजमध्ये घेतलं म्हणजे मार्क पडत नसतात.
किंवा शेतकऱ्यांनी चांगलं बियाणं जमिनीत पेरलं म्हणून ते गॅरंटेड जास्त प्रोडक्शन निघते असं होत नाही. त्याला अनेक गोष्टीचा त्याच्यावर परिणाम होत असतो मित्रांनो. कधी उगवत नाही, कधी पाऊस पडतो कमी जास्त. म्हणजे प्रत्येक क्षेत्रातलं मला सांगायचे की एकच की माणसाचं जीवन पण असंच आहे. बरेच लोक तक्रार करतात मित्रांनो. तक्रार करण्यापेक्षा प्रश्न सोडवा. तक्रारीत वेळ आणि मेहनत वाया घालू नका आणि सतर्क राहा, जागरूक राहा आणि शुद्धीवर राहा. काही लोक आता दारू न पिता त्यांना नशे आल्यासारखे वागतात मित्रांनो. आता माझा पंचवीस वर्षाचा मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय, पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो. लोक काही बोलतात आणि कसंही वागतात, ह्याचेच फळं तुमच्या आयुष्यात मिळतात. जसं मी उदाहरण सांगितलं. आता पुन्हा उपयोग आहे का कळवून पण? उशीर झाल्यानंतर ते पुढे जे हडपसरला उतरणार होता, काळेवाडी फाट्यावर आला, तो काळेवाडीला आला, तो काय अंतर कमी होणार आहे का? तो परत रिटर्न जावं लागेल. हे झालं आजचं एक उदाहरण मित्रांनो. असे आयुष्यामध्ये असे बरेच लोक रस्ते चुकतात आणि चांगला रस्ता दाखवायचं आमचं काम आहे मित्रांनो पैशाच्या बाबतीत. आता ह्याच्यामध्ये वेळ पण गेला, पैसा पण गेला, मनस्ताप पण आला. तसंच आहे. हे छोटंसं उदाहरण होतं मित्रांनो. हे एक टेलर आहे, खरा पिक्चर पुढे आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा चुका घडतात. आता एक साधारण उदाहरण सांगतो तुम्हाला. कित्येक लोक मेहनत करतात परंतु श्रीमंत बनत नाहीत किंवा त्यांच्या गरजेसाठी पैसे नसतात म्हणून बँकेकडे जावं लागतं. मला एक सांगायचे की आम्ही तुम्हाला मदत करू शकतो, परंतु तुम्हाला माहिती होऊन त्या माणसासारखं तुम्हाला जर झोप लागली, चांगल्या गोष्टी आवडत नसेल किंवा तुम्ही मुद्दाम करत असेल किंवा खरोखर झोप लागली असेल तर तुमचंच नुकसान आहे. आता मला सांगा, आपण अन्न, वस्त्र, निवारा, मुलांचं शिक्षण, पेन्शन मध्ये काही संकट आले, ह्याच्यासाठी प्रोव्हिजन करणं कुणाचं काम आहे? तुमचं. तर आम्ही तुम्हाला मदत करणार आहे. जसं ते असिस्टंट बसमधला होता, तुम्हाला तो त्यांनी सांगितलं पण तुम्ही नाही ऐकलं. आता तुम्ही झोपलात, हा तुमचा दोष आहे ना. तुम्हाला जिथं उतरायचे तिथं तुम्ही जागं राहणं गरजेचं गरजेचं आहे ना. आता सध्या सध्या हे उदाहरण का सांगतो, हे मॅच आहे. सध्या लोक झोपेत आहेत मित्रांनो. पैसे तर कमवतात, प्रवासाला निघालेत, तिकीट काढले, तसं त्यांनी प्रवासाला निघालं, तिकीट काढलं, परंतु चुकीच्या ठिकाणावर तो उतरला गेला आणि जिथं उतरायचं तिथं उतरला नाही, भलत्याच ठिकाणी उतरला. म्हणजे मला म्हणायचं काय, आता लोक पैसे कमवतात, मेहनत करतात, पण चुकीचे कामं करतात आणि सांगितलं तर ऐकत नाहीत. आता त्या व्यक्तीला एक झोप लागली होती, हा नैसर्गिक भाग आहे. जागं राहणं आहे त्याची जिम्मेदारी होती, जबाबदारी होती आणि त्याचं नुकसान त्याला झालं. परंतु काही लोक तर मुद्दाम होऊन करतात. आता मला सांगा, L I C of India ही सरकारची संस्था आहे, इथं पैशाची बचत होते आणि सुरक्षा पण होते, म्हणजे इन्कम सिक्युरिटी मिळते. म्हणजे मी तर म्हणतो ना, पैसे नोटा छापायची मशीन आहे L I C of India. म्हणजे कसं, तुम्हाला जास्त लिहून दिले जातात ना. जसं शेतकरी पेरणी करतो, धान्य वाढवतो ना, गॅरंटेड नसतं, तरी इथं शाळा कॉलेजमध्ये मुलांना आपण पाठवतो, परंतु गॅरंटेड नोकरी लागेल माहीत नाही, पास होईल माहीत नाही, डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतो आपण, आजार दुरुस्त होईल माहीत नाही, पैसे आपले जाऊन आपल्याला यश मिळेल का नाही सांगता येत नाही, परंतु इथं सगळं गॅरंटेड आहे आणि पेपरवर लिहून. आता तर लाईफ टाईम आहे मित्रांनो. हे उदाहरण का सांगितलं, ही जी घडलेली स्टोरी आज सकाळची आहे.
तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, आणि सकाळची वेळ आहे साडेसातची. हे अशा घटना मी मार्केटमध्ये रोज पाहतोय आणि ती घटना पाहिली की माझ्या मनात आलं की व्हिडिओ बनवावा आपण, कारण हे उदाहरण कसं आत्ताच्या लोकांना मॅचिंग आहे आणि हे आत्ताच्याच लोकात घडलेलं आहे. हे झालं प्रवासाचं मित्रांनो. तसं जीवन प्रवास पण आपला आहे ना. ह्या जीवन प्रवासामध्ये आपल्याला आम्ही मदत करणारी माणसं आहोत, फुकट, फ्री, आणि औषधोपचार पण आम्ही करणार. जसं माणसाला फिजिकल आजार येतो आणि फायनान्शियल आजार, दोन आजार आहेत ना. फिजिकल म्हणजे काय, आपण आजारी शारीरिकदृष्ट्या पडलो तर आपण डॉक्टरकडे जातो, तिथे गॅरंटी मिळते का? मग ट्रीटमेंट कशाला घेतो आपण? आणि उशिरा गेल्यावर काय होतं, त्या माणसाचं झालं तसं, म्हणजे नुकसान होतं ना. उशिरा कुठल्याही आजाराची ट्रीटमेंट घेतल्यावर फायदा होतो का? ट्रीटमेंटला खर्च पण वाढतो आणि गॅरंटी मिळत नाही आणि नुकसान होतं, वेदना होतात. एखादा आजार जर आपण वेळेत नाही दुरुस्त केला तर काय होतं, त्याला शारीरिक दुखा, त्याला वेदना होतात ना, त्याला त्रास होतो ना, दुखत असतं ना त्याचा. तसंच आहे पैशाच्या बाबतीत. हे तंतोतंत उदाहरण लागू आहे मित्रांनो. सगळे पैसे कमवतात, परंतु आपण पैसे ठेवायच्या ठिकाणी ठेवत नाही. म्हणजे काय होतं, सांगून आपण ऐकत नाही. जसं त्या व्यक्तीनं, त्या असिस्टंटनं बसच्या आवाज दिला हडपसर हडपसर म्हणून, परंतु ह्या व्यक्तीला झोप लागल्यामुळं मी म्हणलं सुद्धा त्या व्यक्तीला तुमची जिम्मेदारी आहे, त्या त्या व्यक्तीवर लोटून चालत नाही. कारण आपलं जे उद्दिष्ट आहे, आपले जी जिम्मेदारी आहे, आपली जी जबाबदारी आहेत, आपल्याला कुठं उतरायची ते आपण थोडं सतर्क राहिलं पाहिजे ना. सगळं दुसऱ्यावर लोटून दुसऱ्याला आरोपी करून नाही चालत. आरोप प्रत्यारोपण काय होतं, काही सिद्ध होत नाही मित्रांनो. जसं कोर्टामध्ये केसेस असतात, हे त्याच्यावर आरोप करतो, तो त्याच्यावर करतो, वकील लोक आपण फीस देतो, कित्येक वर्षानुवर्षे केसेस पेंडिंग असतात. काय होतं निष्पन्न, काय होतं आयुष्यातला वेळ तर प्रत्येकाचा निघून चाललाय ना, तो परमेश्वराने दिलेली देणगी आहे. वेळ वाया घालवणे, तक्रार करणे, आणि तक्रार करून काय साध्य होतं मित्रांनो? दोघाचे पैसे जात, दोघाचा वेळ जातो, मनस्ताप येतो. मित्रांनो मला सांगायचे की आर्थिकदृष्ट्या मागासलेपणा हा ही उदाहरणाला मॅचिंग आहे. पैसे लागणार तरी आपण ठेवत नाही. त्या व्यक्तीला उतरायचं तर तो उतरला नाही, झोपला. तसंच आहे, आपण तर झोपेचं सोंग घेतोय. आपण आता मी गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय. बऱ्याच व्यक्तीला पैसे ठेवा म्हणलं तर ठेवत नाहीत, ते कारणं सांगतात. तसं कारणं सांगून प्रश्न सुटत नाही मित्रांनो. कारण हलगर्जीपणा, दुर्लक्षितपणा, निष्काळजीपणा आणि बेसावधपणा हेच माणसाला संकटात घेऊन जात असतात आणि ती परत तुमचं नुकसान कोणी भरून देत नाही. आता त्या व्यक्तीला काळेवाडी फाट्यावरून जे हडपसरला जाणारे पैसे कोणी देईल का? उलट हे उदाहरण जर दुसऱ्याला सांगितलं तर बदनामी होते. असंच असतं ना मित्रांनो. कारण काय असतं, चांगल्या कामाची प्रशंसा होते आणि चुकीच्या कामाचं बेइज्जत होते. बरेच लोक बघा आता काही काही चांगल्या सोसायटीमध्ये लोक फसतात, कुठल्या तर मल्टी मार्केटिंग कंपनीमध्ये पैसे टाकतात आणि ते पैसे मिळत नाहीत. त्यावेळेस ते लोक सांगत पण नाहीत. म्हणजे सांगितलं तर क्रेडिट जात, पैसे तर गेलेले, संस्था बुडालेली. काही काही लोक बघा गरीब आल्यावर लपवायचा प्रयत्न करतात आणि खोटं खोटी दागदागिने, खोट्या जसं कार घेणे, घर घेणे, हे दिखावा करतात, कारण अजून कर्ज मिळवण्यासाठी, मोठं दाखवण्यासाठी. कारण मित्रांनो, डुप्लिकेट जर वागून आहे ना कुणाचंच भलं झालं नाही, कधी होणार पण नाही आणि त्या मार्गात जाऊ पण नाही. आयुष्यात सतर्क राहिलं पाहिजे. आपल्याला लागणाऱ्या त्या गोष्टी, जसं त्या व्यक्तीला हडपसरला उतरायचं होतं, त्या व्यक्तीनं जागा राहणं गरजेचं होतं. आणि तसंच मी समाजामध्ये गेली पंचवीस वर्ष झालं काम करतो, लोकांना बचत करा म्हणून सांगतो आम्ही, आणि केली तर ब बचत भलत्याच ठिकाणी करतात. आणि ते काय असतं, एखाद्या व्यक्तीला जर काही करायचं नसेल, सुधारायचं नसेल तर ते कंप्लेंट करत असतं नेहमी. माणसाचा जन्मच आपल्या तक्रारी सोडवण्यासाठी निर्माण झाला आहे, तक्रारी करण्यासाठी नाही. बरेच लोक कंप्लेंट करतात, सारखं दोष देतात आणि निगेटिव्हिटी तयार होते आणि त्याच्यामधनं काय होते, तुमची ऊर्जा जी आहे ना त्या त्याच्यात वापरली जाते. जसं पैसे आपण चुकीच्या ठिकाणी वापरायला संपून जातात ना, पैसे कमवलेले संपतात का नाही रोज खर्च करून, तसं वेळ खर्च होतो अननेसेसरी, आणि ऊर्जा आणि वेळ आणि पैसे आणि मेहनत सगळं बौद्धिक ताण वेस्टेज होतं मित्रांनो, निष्पन्न काही होत नाही. आणि परत त्याच्यातनं एक सायकल तयार होतं. जसं कर्ज बाजार झालेला माणूस आर्थिकदृष्ट्या दिवसेंदिवस तो खालावत जातो, जसं एखादा आजार मोठा झाल्यावर माणूस दुरुस्त होत नाही, तसंच असतं. आपली परिस्थिती बिघडते तेव्हाच वेळीच लक्ष नाही दिलं तर काय होतं, आपली गाडी फार पुढे जाते, संकटात जाते. जसं त्या हडपसरचा माणूस काळेवाडी फाट्याला आला. म्हणजे हे उदाहरण कसं आहे मित्रांनो, हे असं हे उदाहरण सगळ्याच्या बाबतीत लागू आहे. आज बरेच लोक पैसे लागणारे तरी ठेवत नाहीत आणि उद्या कोणी देणार नाही, हे सत्य आहे. मला सांगा, बँका, पतपेढ्या, कॉर्पोरेट बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या आणि नॅशनल बँका पण हे काय प नोटा छापतात का? ह्यांना अधिकार आहे का? मग आपल्याला एवढं माहिती असून जर आपण करतोय म्हणजे आपण जाणून बुजून ती माणूस झोपेतनं तर पुढे गेला, त्याला झोप लागली होती, नैसर्गिक होती, पण हे झोपेचं सोंग घेतात लोक, ऐकत नाहीत. आणि जणू काही अमृत पिऊन आल्यासारखं आम्ही आम्ही गेली पंचवीस वर्ष आम्ही काम करतोय. इन्शुरन्सच्या बाबतीत सांगतोय आम्ही, पैशाचं ॲग्रीमेंट आहे, इन्शुरन्स म्हणजे मनी ॲग्रीमेंट आहे, जे की तुम्हाला काम करून सुद्धा साध्य होत नाही, ते आहे अचिव्हमेंट आहे. म्हणजे पुढचे पैसे लिहून देतो, एक हजार रुपये महिना भरले तर आपण पाच लाख लिहून देतो, असं मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे. तर बरेच लोक टाळटाळ करतात, मजाकमध्ये उडवतात आणि आयुष्याचा मजाक होतो त्यांच्या, सांगून ऐकत नाहीत, ऐकणाऱ्यालाच काहीतरी ठिल्ली उडवतात, त्यांचं मजाक करतात. आमचा अनुभव सांगतो, आता तर प्रमाण हे वाढत चालले. आता तर नवीन जनरेशनला मी दोष देत नाही, पण सत्य परिस्थिती सांगायला काही हरकत नाही मित्रांनो. न्यू जनरेशन तर एल आय सीच्या बाबतीत म्हणजे त्यांना mutual fund, S I P, private गुंतवणूक हे फार अतिशय त्यांना चांगलं वाटतं. वाईट म्हणत नाही मी, परंतु हे कशावर डिपेंड आहे, इन्कमवर आहे ना. एस आय पीचा प्रीमियम आपण कुठून भरतो, घर कुठून घेतो, जागा कुठून घेतो, दोन पद्धतीने माणूस खर्च करतो, एकतर उत्पन्नातनं किंवा कर्ज काढून. आपण लोन, कार घेतो, फ्लॅट घेतो, जागा घेतो, कुठलीही वस्तू घेतो कर्ज काढून, आणि त्याचं उत्पन्नातनं ई एम आय भरतो ना. उत्पन्नच बंद झालं तर उद्या काय करणार? म्हणजे बेस बघा, जसं एखादी बिल्डिंग आपल्याला दहा मजली चढवायची तर आपण त्याचं फाउंडेशन पण दहा मजली म्हणजे मजबूत पाहिजे ना दहा मजलीसारखं त्याचं स्ट्रक्चर. स्ट्रक्चर जर तीन मजले दोन मजल्याचं असेल, दहा मजली चढवलं तर काय होईल, एक दिवस नक्की खाली येणार. तसंच आहे आज बघा, सरकारी नोकऱ्या नाहीत, पेन्शन नाही, आणि आज व्यवसायामध्ये सुद्धा स्पर्धा आहे, उत्पन्न कमी प्रत्येकाला मिळते आणि खर्च धुमधडाक्यात वाढवला आहे. म्हणजे काय होतं, एखादी आग लागल्या तर पाणी टाकण्याऐवजी आपण रॉकेल टाकतोय, हा भडका उडतोय मित्रांनो. वेळ लागेल परंतु फार वाईट दिवस येतील. कारण कसं होतंय, लोकसंख्या पूर्वी एक एक डझन मुलं होते ना, एक डझन अर्धा डझन प्रत्येकाला होते, त्यावेळेस काही परिणाम जाणवले नाहीत, उलट त्यावेळेस चांगलं वाटलं. आणि आज नोकऱ्या नाहीत, कमी पगार आहे, महागाई वाढते आहे का नाही, प्रत्येकजण त्रस्त आहे का नाही आता. आणि जो श्रीमंत आहे ना त्याची मजा असते याच्यामध्ये. कारण मला सांगा काय होतं आता भारतामध्ये व्याजाचा दर का जास्त आहे, कारण पैशाची गरज प्रत्येकाला आहे, लोन काढतात ना लोक, खर्च करण्यासाठी लोन काढतात. डिमांड आणि सप्लाय हा रूल आहे ना. तर मित्रांनो थोडं काळजी घेणं गरजेचं आहे जीवन प्रवासात. हे उदाहरण का सांगितलं की असं प्रत्येकाचं घडते, जवळपास नव्याण्णव टक्के लोकांचं हेच घडतंय. ते घडू नये म्हणून तुम्हाला सांगितलं. एखादा व्यक्ती तुम्हाला मदत करतोय त्याचा फायदा घ्या, त्याला दोष देऊ नका. आता एल I सीचं मी काम करतो आहे, एल I C of इंडियामध्ये. आम्ही पॉलिसीची माहिती सांगायला गेलं की ते त्यांना वाटतं ह्यांच्याच फायद्यासाठी. मला सांगा, हेच कळत नाही आपल्याला आणि हे न कळाल्यामुळेच वाटोळं होतं. आता शाळा कॉलेजमध्ये तुम्ही चांगले पर्सेंटेज घेतलं तर शाळेचं एक वर्षासाठीच नाव चांगलं होतं ना. तुमचा रिझल्ट एखादा चांगला लागला एखाद्या शाळेच्या एका वर्षासाठी तर तेवढ्या वर्षाचं नाव होतं, पण तुमचं आयुष्यभराचा तुमचा फायदा होतो ना चांगले मार्क घेतल्यावर. आणि ही कंटिन्यू प्रोसेस आहे. ते कोरोनामध्ये लोकांनी एल I सीच्या पॉलिसी काढल्या, मेडिक्लेम काढल्या ना, ते आता परत नंतर बंद केल्या. म्हणजे आपण हंगामी काम करतो मित्रांनो, टेम्पररी म्हणतो ना, सिजनेबल. आणि सिजनेबल लाव आयुष्य काय होतं, सिजनेबल होऊन जातं ना. वाईट दिवस येतात शंभर टक्के लोकांना. जिथं संस्था पळून जातात तिथं पैसे टाकले जातात गपचूप, लपूछपून लगेच स्पीडनं. जेवढ्या स्पीडनं पैसे टाकतात तेवढ्या स्पीडनं संस्था बंद होते. कित्येक मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका बंद पडतात. हा नियम आहे मित्रांनो. नॅशनल बँकेसुद्धा एफ डी असेल तर पाच लाखाचं सिक्युरिटी आहे इन्शुरन्स कव्हर, ते दोन लाखाचं होतं आता पाच लाखाचं झाले. पन्नास लाखाची एफ डी असेल, उद्या जर बँक इन्सॉल्वंट झाली काही कारण असतं, जसं नीरव मोदी नीरव मोदी मल्ल्या आपल्या देशातनं पैसे घेऊन पळाले ना, बरेच लोकं पळाले का नाही आपल्या देशातनं. मग हे काय होतं, ह्याच्यातनं काय होतं, हे असं बँकाचं लोन काढून पसार होतात. मग हे हे कुठून पैसे भरले जातात, मग महागाई का वाढते? मग हे असे जे प्रश्न आहेत मित्रांनो, ह्याच्या मुळाशी जायला पाहिजे आणि आपण सोडवला पाहिजे प्रश्न. आपला आर्थिक प्रश्न दुसरा कोणी सोडवेल का? आपण काय करतो, दुसऱ्याला दोष देतो. जसं ती व्यक्ती म्हणली की मला उठवलंच नाही, आता हा माणूस गाढ झोपेत होता, त्याला कसं उठवणार? हा नॅचरल झोपेत होता. आता लोकं तर नॅचरल नाही, जाणून बुजून सोंग घेतात झोपेचं, म्हणजे ऐकत नाहीत. आमचा अनुभव सांगतो. पॉलिसीला सांगितलं की फोन न उचलणे, टाळटाळ करणे, उद्या या परवा या, कधी कधी मनात करायचं नसतं, उगं विनाकारण आपलाही वेळ वाया घालवतात घालवतात आणि समोरच्याला पण फिरवतात.
म्हणून आम्ही दोन तीन चार व्हिजिट झाले की परत त्या व्यक्तीला फोन करत नाही. मित्रांनो, आपल्या आयुष्यात ज्या महत्त्वाच्या गोष्टी पहिलं करा, कारण वेळ किती उरला आहे आपला माहीत नाही, किती मिळाला आहे माहीत नाही, किती आपण आपले दिवस कसे आहेत उद्या, शरीराचे पार्ट व्यवस्थित राहतील का माहीत नाही. निसर्गाने दिले, जीव निसर्गाने दिला आहे, शरीर निसर्गाने दिलेलं आहे, वेळ पण दिला आहे, हे सगळं नॅचरल आहे मित्रांनो. हे कुठंच शरीराचे पार्ट बसवता येत नाही, कंपनी नाही. जसं टू व्हीलर फोर व्हीलरला आपण गाडीचा एका पार्ट घेतला तर दोन दोन तीन तीन कंपन्याचे पार्ट आहेत, बसू शकतो. माणसाचा तसा हात दुसरा आणून बसू शकतो का, डोळा दुसरा आणून बसू शकतो का? हे इंद्रिय कार्य करायचं कधी थांबवतील, कधी डॅमेज होतील हे माहिती नाही. त्याच्यानंतर पैसे कमवता येणार नाही, मग सगळे व्यवहार अडचणीत येतील, माणसाचं दुःख तयार होईल. मी म्हणतो कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे मित्रांनो, आणि ते कर्मच आपण चुकीचं करतो, नशिबावर दोष देतो. नशिबाचा जन्मच कर्मात नव्हतो. आपल्याला एखाद्या व्यक्ती सांगते आणि विनामूल्य सांगितल्यामुळे तर महत्त्वच राहत नाही, असंच आहे. आता कीर्तन प्रवचनं एखाद्या व्यक्ती आण आणत असं, राजकीय व्यक्ती किंवा सामाजिक एखाद्या गावामध्ये वर्गणी गोळा करून एखाद्या कीर्तनकारांना आणलं जातं, सगळे कीर्तन ऐकतात, परंतु इम्प्लिमेंट कोणी करत नाही. म्हणून तो सतत सतत ऐकतात, कारण विसरून जातात. मित्रांनो, चांगल्या गोष्टीही आपल्यासाठी असतात, त्याचे परिणाम आपल्यावर आहेत. आणि आपण जर जीवनात सतर्क नाही, जागा नाही राहत असेल तर आपल्याला वाईट दिवस येणार, पैसे कमवून पैसे नसणार. आता आपल्याला पैसे उद्या लागणार तर आहेत, परंतु आपण ठेवत नाही. आणि काय होतं, पैसे एक गोष्ट केली की दुसरी गोष्ट ऑटोमॅटिक घडत असते ना, क्रिया प्रतिक्रिया असते ना. जेवण केल्यावर भूक शांत होते ना, तसं पैसे ठेवल्यावर काय होईल, खर्च कमी होईल, फायदा होईल ना. आणि सवय लावून घेतल्या पाहिजे मित्रांनो. पैसे लागणार आहेत, आपण ठेवत नाही. L I C of India Bharat सरकारची संस्था आहे, तर आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही. आणि आपण प्लॅन हे काय अपडेट केलं पाहिजे, रिव्ह्यू केला पाहिजे, वाढवले पाहिजेत. बचत वाढवत नाहीत लोक, आहे तेच प्लॅन बघू म्हणतात हे संपल्यावर. तोपर्यंत काय होतं, वय त्या प्लॅनमध्ये बसत नाही, फिजिकल हेल्थ चांगली असेल सांगता येत नाही, कारण हेल्थ चांगली असेल तरच इन्शुरन्स मिळतो ना. ह्याच्यात कसं आहे, कॉम्बिनेशन आहे, तुमचं बचत पण होते आणि एक इन्कम गॅरंटी मिळते. आणि हे गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही जे आज का पैसे कमवून जे करतायत तेच आहे. तर आयुष्यामध्ये सतर्क राहा, असं झोपा काढू नका मित्रांनो. जागा असूनसुद्धा उपयोग होत नाही. कामानं कार्यानं मोठं झालं पाहिजे. विचार तर बरेच लोकं करतात, परंतु ते प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी चांगला विचार, कर्म हे स्वतःसाठी फायद्याचं असतात, समाजाला साईड इफेक्ट असतात. तुम्ही जर चांगले बनलात तर तुम्हाला इमेज तुमची त्या चांगली होते आणि तुम्हाला किंमत मिळते. माणसाची किंमत ही कर्मावर आहे आणि कर्म चांगलं केलं तर आपला फायदा होतो आणि सगळ्यांचा पण फायदा होतो. म्हणून मित्रांनो, असं दुर्लक्ष करू नका. झोपेत जसं प्रवास करतो आपण तसं आपले जे उतरायचे स्टेशनच निघून जातात आणि पुन्हा जाग येते तर त्यावेळेस नुकसान झालेलं असतं. तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होतं आहे, आम्ही पाहतोय. आता तर पॉलिसी लोकं प सर्वप्रथम पहिला खर्च करतात, सगळे पैसे उत्पन्नात ते खर्चून संपवतात आणि आम्हाला सांगतात की पैसेच नाहीत, काय करायचं. आता आपण उद्योग करतो, आपण सगळे कारभार करतो उलटे सुलटे, आणि समोरचा माणूस कसं काय ते त्याला हे करणार. सगळे सोंग आणता येतात, पैसेच आणता येते का? आणि पैशाचं सोंग करतोय आपण, म्हणजे आपलं आपल्या हातानं आपली बरबादी करतोय आणि रोज करतोय ते. माणूस एका दिवसात गरीब होत नाही, पिढ्यानपिढ्या गरिबी लोक राहतात, कारण मागच्यानं केलं तेच पुढचा करतो. उलटं सुलटं करणं, चुकीचा आहार, व्यसन करणं, काम न करणं, पैशाची बचत न करणं. आता शेतकरी दरवर्षी पेरणी का करतात? धान्य वाढवण्यासाठी. का आपण कामाला का जातो? पैसे जनरेट करण्यासाठी ना. तर आपण पैसे कमवलेले पैसे जर बचत नाही केली तर पैसे वाढणार आहेत का? इन्कम सोर्स वाढवले पाहिजे. एल I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे इन्कम सोर्स आहे. तुम्हाला काही न करता थोडे पैसे टाकून तुम्हाला जास्त पैसे मिळतात. आता तर आयुष्यभर पैसे देणाऱ्या पॉलिसी आहेत, लवकरात लवकर घ्या. मित्रांनो, आयुष्यामध्ये आपल्याला दुसऱ्याला कंप्लेंट करून काय उपयोग होत नाही. आपल्या चुका होऊ देऊ नका, कंप्लेंट करायची वेळ येणार नाही. आणि तक्रार करून कोणाचंही भलं झालं नाही, होणार नाही, करू नका तक्रार. आपल्याला जे हिताच्या गोष्टी ते करा. भारत सरकारची संस्था आहे, पेपरवर लिहून देतो आपण, अशी गॅरंटी कुठं तर मिळते का? सकाळपासून आपण संध्याकाळपर्यंत सगळे व्यवहार करतो, जसं अन्न, वस्त्र, निवारा याच्यासाठी लागणाऱ्या गरजा, आपण सगळे व्यवहार करतो. तिथं कुणाला ना कुणाला पैसे मिळत असतात. आपण त्याला डॉक्टरकडे गेलं आणि डॉक्टरला पैसे मिळतात, मग ट्रीटमेंट नाही घेतली तर डॉक्टरचं नुकसान आहे का तुमचं आहे? शाळा कॉलेजमध्ये काही काही विद्यार्थी अभ्यास करत नाहीत, म्हणजे नुकसान कोणाचे आहे? तुमचं जास्त आहे, शाळेचं थोडं आहे. तसं मी तुम्हाला सांगतोय, नाही ऐकलं तर तुमचं नुकसान जास्त आहे, माझं नाही. आणि जसं तो प्रवासी जिथं उतरायला पाहिजे तिथं पुढे गेला, तसं तुमचं पण होतं आहे. आम्हाला माहिती आहे, आम्ही रोज पाहतोय बरेच लोकांचं शेवटी आता बघा, काही लोकांच्या पॉलिसी संपल्यावर कळतं की मोठी पॉलिसी केली असती तर मग तुम्हाला कोण अडवलं होतं? आपले विचारच आपल्याला अडवतात. आपण ज्या निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात राहतो ना, जे लोकं बरबाद झाले त्याची संगत केल्यावर आपण बरबाद होणार एक दिवस. जसं मी नेहमी उदाहरण सांगतो, दहा कांदे आहेत, एक कांदा खराब आहे तर नऊ कांदे चांगले असतात. नऊ कांद्याची मेजॉरिटी चांगली आहे, पण त्याला रिपेअर करू शकत नाही. हे निसर्गाचा नियम आहे. एक कांदा सगळ्याला सडवेल. तसंच आहे समाजामध्ये काही खराब लोकं थोडेच असतात, पण ते सगळ्याला नासवतात आणि दुसरे पण त्याला सहकार्य करतात. बघा, चांगलं नाही केलं की वाईट घडत असतं. ना अभ्यास नाही केला की नापास होणार, ट्रीटमेंट नाही रुग्णाने घेतली तर रुग्ण मरणार, शेतकऱ्यांना नाही पेरणी केली गवत उगवणार, गवत लावायची गरज नाही आणि गवत काढण्यासाठी पैसे लागतात. तसंच आहे, तुम्ही पैसे जर खर्च करत असाल उत्पन्नातले सगळे, तर तुम्हाला कर्ज पण मिळणार नाही. तुमचे वाईट दिवस तयार होत आहेत ऑटोमॅटिक, दिसत नाहीत परंतु काही दिवसानंतर इफेक्ट होईल. जसं ऑक्सिजन दिसत नाही परंतु त्याचे परिणाम होतात का नाही? कोरोनामध्ये ऑक्सिजन अभावी लोकं मरत होते का नाही? आभाळ टेकल्यासारखं वाटते, टेकलंय का? म्हणजे हे ज्या काही कल्पना, काही भास होतात माणसाला. आता बरेच लोकं म्हणतात आता चांगला पगार आहे, ते व्यवसाय चांगला आहे, आता आपण पुढे चांगलं होऊ. नसं असं न होत नाही. पैशाची बचत केली तर होणार. जसं पगार येईल तसं खर्च पण वाढतो ना.
मला सांगा, ज्याचं जास्त उत्पन्न आहे त्याचा जास्त खर्च असतो का नाही? मग हे फॉर्म्युला एवढा इतकासा इफेक्टिव्ह नाही चांगलं बनण्यासाठी. बचत, ज्याला काही काही लोक कमी पगारातनं सुद्धा बचत करतात. आता मी पाहिले मित्रांनो, माझ्याकडं एम आय डी सीमध्ये छोटे मोठे कारखाने असतात बघा, युनिट असतात, तिथं कामगाराच्या पॉलिसी आहेत पाच पाच सहा सहा, मालकाची एक पण नाही. मग त्यांच्यात काम करून कमी पगार घेऊन त्यांची सुधारणा झाली, ह्यांची नाही. कारण काय होतं, तुम्हाला तुमचं उत्पन्न किती आहे ह्याला महत्त्व नाही. तुम्ही काय चांगल्या गोष्टी करता आणि सातत्यानं करत असेल तर तुमचा सक्सेसफुली आहे, तुम्ही तुमचा विजय होतो. नाहीतर असं आहे ना, बऱ्याच वेळेस मालकाचा फार का एक त्या कंपनीत काम करणारा कामगाराचं जीवन सुधरतं, पण मालकाचं सुधरत नाही. कारण जसं माणसानं भरपूर जेवण केलं ह्याला महत्त्व नाही, पचन होण्याला महत्त्व आहे. भरपूर जेवण केलं उलट्या झाल्या तर काय होईल, पोटातलं पण अन्न बाहेर पडेल आणि डॉक्टरला पैसे द्यावं लागतं. तसंच आहे, कारण तुम्ही जे करताय ते चांगलं पाहिजे. मग प्रायव्हेट कंपन्यात कुठं तर पैसे ठेवतात लोक, भरलेलेही जातात आणि व्याज तर मिळतच नाही. आणि सुरुवातीला काय म्हणतात, जास्त व्याज आहे म्हणून टाकतात. जसं एस आय पीमध्ये गॅरंटी आहे का? तुमचा जगण्यासाठी लागणारा खर्च गॅरंटेड आहे का नाही? माणसानं दोन पद्धतीने प्लॅनिंग केलं पाहिजे, एक तुमच्या खर्चाच्या आधारित आणि दुसरं उत्पन्नाच्या आधारित. आता बघा, ॲटलिस्ट उत्पन्न तर जास्त असेल आणि खर्च कमी असेल तर बचत होते. परंतु लोकं काय करतात, कॉम्पिटिशन करतात, खर्च वाढवतात, म्हणजे उत्पन्नाच्या पुढे नेऊन ठेवतात खर्च. हे आपण करतो. आणि काय होतं बघा, आपला खर्चाच्या आधारे जर प्लॅनिंग नाही केलं तर खर्च तर चालूच राहणार, उत्पन्न बंद होणार, रिटायरमेंट होणार किंवा व्यवसाय चढ उतार होतो. त्यावेळेस तुम्हाला सपोर्ट कोण देणार? मी कर्जाच्या एका चक्रव्यूहात माणूस सापडतो आणि त्याला कोणी बाहेर काढत नाही. असं होतं, कर्जबाजारी झालेल्या माणसाचं व्याज माफ केले किंवा लोन माफ केले, असं कधीच होत नाही. उलटं कर्जबाजारी झालेल्या माणसाला मदत मिळत नाही. हे दुष्टचक्र आपण निर्माण करतो. म्हणून मित्रांनो, बचत करा. आपण दहा हजार जरी कमवत असेल तर आठच हजार रुपये कमवतो, म्हणून तेवढ्यातच खर्च भागवायचा. खर्च तुम्ही कंट्रोल करू शकता. उत्पन्न वाढवण्यासाठी तर प्रत्येकजण प्रयत्न करतो, डिग्र्या घेतो, वेगवेगळे व्यवसाय करतो, आपण जास्त काम करतो, परंतु ते पैसे पुरत नाहीत, कारण खर्च वाढ वाढलेला असतो, महागाई वाढते किंवा आपण वाढवतो. जसं मा मॉलमध्ये बघून वस्तू खरेदी करतो का नाही आपण. आता तर काय आहे, डिजिटल पेमेंटमुळं लक्षातच येत नाही पैसे किती गेले ती. आकडा वाढत जातो आणि शेवटी मग तो आपण ई एम आय भरता भरता आपले दमछाक होते किंवा आपले उत्पन्न संपून वर्ण कर्ज होतं आपल्यावर. मग मित्रांनो, जसं सतर्क राहणं गरजेचं आहे. जसं प्रवासाचं उदाहरण सांगितलं तसंच जीवनाचं उदाहरण आहे. जीवनाच्या प्रवासामध्ये आपण जर आपल्याला सक्सेसफुली व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर जागं राहणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला विनामूल्य सर्व्हिस देतो आहे. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb.
Nine eight nine zero four six eight six seven one आणि दुसरा number nine eight nine zero seven six eight five six two Pawar Balasaheb. मी जिथं काम करतो ती भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. भारतभर ह्याच्या ब्रँचेस आहेत, डिजिटल आहे, मोबाईलमध्ये सगळं दिसतं आपल्याला. पैसे टाकले की पैसे वाढतात आणि पुढची गॅरंटी मिळते आणि खर्चावर नियंत्रण येतं आणि तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकता. तुमच्या गरजेसाठी पैसे तयार होतात. आता आपल्याला दहा लाख रुपये जर पाहिजे असेल तर आपल्याला पाचच लाख रुपये भरायचे आहेत आणि तुम्ही जर हे पैसे नाही ठेवले तर तुम्हाला दहा लाखाची गरज पूर्ण करण्यासाठी दहा लाख रुपये लोन काढावं लागेल आणि त्याचे वीस लाख भरावं लागतील. म्हणजे पाच लाखाचे वीस लाख होतात. इन्क्रीज इन्कम होतं का नाही? आणि ह्याच्यासोबत ताणतणाव येतं ना. कर्जबाजारी झालेल्या माणसाला किती टेन्शन असतं आणि ज्याच्याकडे कर्जच नाही त्याला टेन्शन असतं का? म्हणजे आर्थिक लाभ आणि मानसिक लाभ जर करायचा असेल, फायदा करायचा असेल तर तुम्हाला बचत करावं लागेल. आणि एल I C of इंडियामध्ये गॅरंटेड आहे, सरकारची संस्था आहे. आता तर आठ टक्के व्याज आणि दहा टक्के व्याज मिळतं मित्रांनो, बचत खात्यावर एवढं नाही. आणि पुढची income guarantee, disability, death, disease ही कधी होईल सांगता येते का? जसं प्रवासामध्ये बघा, कुठल्याही गाडीला स्टेपनी असते, कशासाठी? पंक्चर कधी होईल माहीत नाही. पंक्चर झालं तर रस्त्यात काय होतं, प्रॉब्लेम आला, खोळंबा होतो का नाही प्रवासाचा? तसं आहे जीवनामध्ये एल आय सी स्टेपनीचं काम करते मित्रांनो. तुम्हाला संकटात कुठेही सपोर्ट करत असते, म्हणून एल आय सीची पॉलिसी गरजेची आहे. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन बंद होत आहे, लवकरात लवकर घ्या. Okay, thank you.